नमस्कार, आपण पाहत आहोत सारखं की मढी गावचा जो ग्रामपंचायतचा ठराव आहे तो विशेष चर्चेत आलेला आहे. तिथे कानिफनाथ महाराजांची एक यात्रा भरते आणि त्या यात्रेमध्ये सर्व धर्मांचे, सर्व समाजाचे व्यापारी सहभागी होत असतात. तिथे दुकान घेऊन ते येत असतात, कोणाचं प्रसादाचं, हाराचं वगैरे वगैरे आणखी अनेक असतात यात्रा म्हणल्यानंतर. तर त्यापैकीच हा ठराव होता. गावामध्ये एक सूचना मिळते, ग्रामपंचायत अंतर्गत अनाऊन्समेंट केल्या जाते की घरकुलाच्या संबंधित आपल्याला ग्रामसभा घ्यायची आहे आणि सर्व ग्रामस्थांनी हजर राहावे. मोठ्या संख्येवरती ग्रामस्थ सांगतात, ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया येतात की अशी अनाऊन्समेंट झाल्यानंतर आम्ही हजर झालो आणि घरकुला संबंधितच ही ग्रामसभा आहे म्हणून सांगण्यात आलं, आमच्या सह्या घेण्यात आल्या आणि नंतर कळवण्यात आलं की ही जी ग्रामसभा होती आमच्या गावामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना त्या यात्रेमध्ये, कानिफनाथ महाराजांच्या यात्रेमध्ये सहभागी होता येणार नाही, व्यापाऱ्यांना कुठलंही दुकान तिथे थाटता येणार नाही, त्यामध्ये आमच्या ग्रामसभेच्या ठरावात बंदी आणण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलं. यानंतर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यांनी सांगितलं की अशी कुठलीही सूचना आम्हाला दिली नव्हती, आम्हाला विषय वेगळा दाखवला आणि ग्रामसभेमध्ये वेगळा विषय लिहिला. ह्या आणि ते सांगणारे जे ग्रामस्थ होते ते अनेक धर्मांचे होते, एका कुठल्याही धर्माचे नव्हते. असं सांगल्यानंतर एक वेगळी चर्चा महाराष्ट्रात व्हायला लागली. पण हे सगळं जरी खरं असलं तरी प्रश्न उरतो एक की ग्रामसेवक जे असतात ते सरकारी किंवा प्रशासनाच्या एक सेवक म्हणून त्या ठिकाणी काम पाहत असतात आणि गावाचा पण सेवक म्हणून. ग्रामपंचायतचे अध्यक्ष जे असतात ते सरपंच. आणि ह्या लोकांना हा अधिकार आहे का की गावकऱ्यांना खोटं बोलून ग्रामपंचायतचा ठराव लिहायचा? सर्रास ग्रामपंचायतमध्ये जे जे काय काही कामं होतात ते नव्याण्णव टक्के ग्रामपंचायत गावकऱ्यांना विश्वासात न घेताच ठराव लिहित असतात आणि ते सर्रासपणे चालू आहे. पण एखाद्या वेळेस चर्चेत येतं गावकऱ्यांचं काम की गावकऱ्यांच्या विरुद्ध काम ते केलेलं असतं म्हणून. तर आता कायदेविषयक ग्रामसभेच्या ठरावाचे नियम ही आहेत, अटीही आहेत आणि कायदेसुद्धा आहेत. तर ग्रामसेवक हा प्रशासकीय जबाबदार असतो आणि त्याला गावकरी आणि प्रशासन यांना दु यांच्यामधला दुवा म्हणून काम करायचं असतं आणि कायद्याची जी अंमलबजावणी असते ही ग्रामसेवकांनीच पाळायची असते, कारण गावकऱ्यांना तर काहीही माहिती नसतं, त्यांना समजवण्याचं कामसुद्धा ग्रामसेवकांचं असतं आणि गावाच्या हिताचेच कामं त्या ठिकाणी करायचे असतात आणि गावाच्या हिताचेच ठरावसुद्धा घ्यायचे असतात. तर नियम आणि कायदे असे आहेत की कमीत कमी ग्रामसभेचा जो दिवस ठरवण्यात आलेला आहे त्याच्या पंधरा दिवस आधी रजिस्टरला सूचना ग्रामसेवकांनी लिहायची असते. सरपंच आणि सर्व सदस्य यांनी तसं ग्रामसेवकांना सूचना करायची असतात की आपल्याला कोणत्या विषयावर ग्रामसभा घ्यायची आहे, कोणत्या पद्धतीने घ्यायची आहे, कोणत्या तारखेला घ्यायची आहे, रजिस्टरला लिहा. रेकॉर्डला ग्रामसेवकांनी लिहायचं असतं आणि पंधरा दिवस अगोदर प्रत्येकाच्या कुटुंबापर्यंत ती सूचना पोहोचवायची असते. जे की गावामध्ये नागरिक आहेत, मतदार आहेत, त्या मतदारांपर्यंत ती सूचना पोहोचवायची असते. ही सूचना पोहोचवल्यानंतर अगोदरच्या दिवशी महिला ग्रामसभा ही कायद्यानं घ्यावं लागते, कारण महिला ग्रामसभा घेतल्याशिवाय जनरल ग्रामसभा घेताच येत नाही. जर ती घेतली गेली तर ती अनलिगल आहे, बेकायदेशीर आहे, गैरकानूनी आहे. म्हणून अगोदर महिला ग्रामसभाच घ्यावं लागते. महिला ग्रामसभा ही त्या ठिकाणी गावातील मतदारांपैकी पन्नास टक्के किमान, त्याच्यापेक्षा अधिकही चालतील, महिला मतदार ह्या उपस्थित असाव्या लागतात. त्यापेक्षा कमी असेल तर कुठलाही ठराव पास होऊ शकत नाही. आणि ग्रामपंचायतचे सदस्य, अध्यक्ष आणि प्रशासकीय जो आहे ग्रामसेवक, आणि मग तिथे विषय सादर करावा लागतो, त्या सभेमध्ये वाचावा लागतो, विषय आधी मांडावा लागतो की हा हा विषय आपल्याला ग्रामसभेमध्ये मांडायचा आहे, त्या संबंधी आपल्याला ठराव लिहायचा आहे. लिहून तो ठराव सर्वांच्या सहमतीने आणि सह्यानिशी पास करायचा आहे. एवढ्या सूचना त्या ठिकाणी काढाव्या लागतात. जर सगळ्या महिला तिथे उपस्थित असणाऱ्या महिलांची सहमती असेल तरच तो ठराव लीगली पास होऊ शकतो, अन्यथा नाही. हे काम सगळं जबाबदारीने ग्रामसेवक आणि सरपंचाला सांभाळावं लागतं. सरपंचापेक्षाही जास्त जबाबदारी असते ती ग्रामसेवकाची. आणि म्हणून हे सगळं केल्यानंतर महिला ग्रामसभेत तो ठराव पास झाल्यानंतर तोच ठराव दुसऱ्या दिवशी जनरल ग्रामसभेत मांडावा लागतो की आपल्याला या विषयांसंबंधी गावामध्ये ग्रामसभा बोलवण्यात आलेली आहे आणि या या विषयावरती आपल्याला ठराव लिहायचा आहे. तो ग्राम महिला ग्रामसभेमध्ये पास करण्यात आलेला आहे. हाच ठराव आता जनरल ग्रामसभेमध्ये आपण मांडलेला आहे. तर जनरल ग्रामसभेमध्ये कोण कोण समाविष्ट असावं, तर काल जेवढ्या महिला त्या महिला ग्रामसभेमध्ये उपस्थित होत्या त्या सगळ्या महिला जनरल ग्रामसभेमध्ये उपस्थित असाव्याच लागतात. आणि त्यानंतर गावातील पन्नास टक्के किमान किमान पन्नास टक्के पुरुष मतदारही त्या ठिकाणी समाविष्ट असावे लागतात, किंवा त्या दिवशी गावातील मतदारांच्या संख्येपैकी पन्नास टक्के मतदार हे महिला आणि पुरुष मिळून त्या ग्रामसभेमध्ये उपस्थित असावे लागतात आणि त्यांच्या संमतीने, त्यांच्या सह्यानिशी तो ठराव त्यांना समजल्यानंतर, त्यांना हिताचा आहे हे कळाल्यानंतर त्यांच्या सह्यानिशी तो पास करावा लागतो. आणि नंतर गावकऱ्यांनी तो ठराव पास केल्यानंतर ग्राम सम पंचायतच्या सदस्यांनी आणि नंतर अध्यक्ष जे सरपंच आहेत त्यांनी आणि नंतर सगळ्यात शेवटी ग्रामसेवकांची सही त्याच्यावर व्हावी लागते. हे सगळं आहे कायदेशीररित्या लीगली.
म्हणजे आणि ह्या व्यतिरिक्त जर जे काही केल्या जाईल ते पूर्णपणे बेकायदेशीर असतं. पण हे सगळं केलं तरच तो ठराव कायदेशीर आहे आणि त्याच ठरावामध्ये जे काही विषय असेल मग त्याच्यावर आपण कुठलीही गोष्ट असेल तर ती कायद्याने आपण ग्रामपंचायत अंतर्गत किंवा ग्रामसभेच्या ठरावांतर्गत आपण ती अंमलबजावणी करू शकतो किंवा बंदी घालू शकतो. हे पण ह्या कायदेशीर काही बाबी आहेत, ह्या पाळाव्या लागतात. आता प्रश्न होतो की मढी गाव असेल किंवा इतर कोणतेही गाव असतील ग्रामपंचायतचे ठराव घेणारे तर आणि काम कुठलंही असेल तर यांनी हे नियम सगळे पाळलेत का? हे जर नसतील पाळले तर ते सगळे गैरकानूनी आहेत. अगदी असंच ग्राम ते मढी गावचं जे ग्रामपंचायतचं किंवा ग्रामसभेचा ठराव होता त्या संदर्भी गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया अशाच आल्या की गावामध्ये सर्व धर्मांचे लोक राहतात, त्याच्यामुळे ग्रामसभेला असं एखाद्या धर्माच्या बाबतीत वेगळं काही करता येत नाही. अगदी बरोबर आहे, गावामध्ये सगळ्या धर्मांना सगळ्या जातींना समान न्याय द्यावा लागत असतो, त्याच्यामुळे धार्मिक गोष्टीतून असं काही करता येत नाही. परंतु प्रश्न उरतो की मुस्लिम व्यापारी हे काहीतरी त्याच्यामध्ये व्यापारासंबंधी काहीतरी भेसळ घालत असतील किंवा त्याच्यामुळे गावकऱ्यांना काही धोका असेल तर वगैरे हे कारणं त्यांनी जर दाखवले असतील तर असं आहे की याची काटेकोर तपासणी करणे हे पूर्ण यात्रा समिती असेल, ग्रामपंचायत असेल यांनी काळजी घ्यायची असते. कारण की त्याच्या अगोदर असं काही होता नाही. जर असं करत असतील तर तशा दोषींवर कारवाई करायची आणि तिथे येणाऱ्या व्यापाऱ्यांना असे कठोर आदेश ठेवायचे आणि कठोर कारवायासुद्धा ठेवायच्या. जर याच्यामध्ये काही भेसळ वगैरे प्रसादामध्ये असतील किंवा ते व्यापारासंबंधी काही लूट करत असतील गावकऱ्यांची किंवा यात्रिकांची तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे नियम ठेवायला पाहिजे. हे ग्रामसभेमध्ये असे ठराव पास करता येतात, कारण की गावाला काही धोका असेल किंवा गावाची लूट होत असेल तर निश्चित गाव गावासंबंधीची ग्रामसभा ही तातडीने कधीही गाव बोलवू शकतं. आता लोक ग्रामसभा घेतच नाहीत म्हणून शासनाने त्या चार ग्रामसभा कंपल्सरी सक्तीच्या कराव्या लागल्या आहेत. पण गावाला ग्रामसभा तातडीने कधीही घेता येते. गाव हे स्वतंत्र गणराज्य आहे आणि भारत देश हा गाव गणराज्यच म्हटला जातो, त्याच्यामुळं गाव स्वतंत्र गणराज्य असल्यामुळं गाव आपल्या विषयासंबंधी कधीही तातडीची ग्रामसभा घेऊ शकतं. याची काळजी सगळ्याच गावांनी घ्यायला पाहिजे. आणि परंतु बेकायदेशीर ग्रामसभा मात्र मढी असेल किंवा कुठलंही गाव असेल त्यांनी कधीही घेऊ नयेत, कारण की बेकायदेशीर गोष्ट ही कधीही या देशात चालत नाही, ती उघडकीस येतेच. म्हणून ही काळजी सर्वच ग्रामपंचायतींनी आणि सगळ्याच गावांनी घ्यायला पाहिजे. परंतु तसं कुठल्याही कामामध्ये घेतल्या जात नाही. महाराष्ट्रामध्ये जे काही कामं केले जातात ग्रामपंचायत अंतर्गत ते नव्याण्णव टक्के हे गावकऱ्यांना कधीही विश्वासात घेतल्या जात नाही आणि त्यांना गावकऱ्यांनी सांगितलंच कधी ग्रामसभा घ्यायची या बाबतीत वगैरे तर त्यांचे उडवाउडवीचे उत्तरं ठरलेले असतात. सरपंच आणि ग्रामसेवक दोघांचे मावस भाऊच असतात एकमेकांचे, त्याच्यामुळं त्यांचे उत्तरं गावकऱ्यांना ठरलेलेच असतात, उडवाउडवी द्यायचे आणि लांब करायचं आणि आपण सगळं कसं लूट करायची गावाची हे त्यांचं सर्रासपणे चालू आहे. पण इथे मढी गावामध्ये जो ठराव घेण्यात आला तो गावकऱ्यांनी सांगितलं त्यांच्या प्रतिक्रियेतून की नाही, हे आम्हाला विश्वासात न घेता केलेले आहे, आमच्या बाबतीत हा धोका केलेला आहे गावकऱ्यांना. तर असं कुठल्याही ग्रामपंचायतने करू नये, कायद्यानुसारच करावं. कायद्यानुसार करायचं असेल तर तुम्ही ग्रामपंचायतला पावर आहे, म्हणजे ग्रामपंचायतला म्हणण्यापेक्षा ग्रामसभेला पावर आहे, ग्रामपंचायतला फारसा पावर नाही. ग्रामपंचायत कधीही बरखास्त करता येऊ शकते कायद्यानं, परंतु ग्रामसभेला मात्र खूप पावर आहे. ग्रामसभेच्या पावरवरती आपण कुठलंही काम यशस्वी होऊ शकता, गावाची ती ताकद आहे. जय हिंद, जय भारत.